पनवेल महानगरपालिका खारघर परिसरातील रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. मात्र प्रशासन व राजकीय नेत्यांचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप परिसरातील त्रस्त नागरिक करीत आहेत. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्याने प्रवासासाठी धोकादायक भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याकडे गांभीर्याने लक्ष दिले जात नसल्याने ग्रामस्थ सहप्रवासी वर्गाने नाराजी व्यक्त करीत आहेत. खारघर शिल्प चौक ते डेली बाजार, डेली बाजार ते सेक्टर तेरा ग्रामदेव चारोबा मंदिरपर्यंत हा मार्ग जात असून रस्त्यावरून जाताना खड्ड्याचा सामना करावा लागत आहे. या भागातील रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून प्रवासी व वाहन चालकांना हा मार्ग डोकेदुखी ठरत आहे. जागोजागी रस्त्यावर खड्डे असल्याने वाहन चालवताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. काही ठिकाणी फुटपाथवरील चेंबर पूर्णतः तुटलेल्या अवस्थेत आहे. त्यामुळे फुटपाथवर चालताना नागरिकांना मोठ्या समस्येचा सामना करावा लागत आहे. तात्पुरत्या स्वरूपात मलमपट्टी केली जाते. रस्त्याच्या डागडुजीसाठी पनवेल महानगरपालिकेकडून लाखो रुपये खर्च केले जात आहेत. मात्र दरवर्षी रस्त्याची परिस्थिती जैसे थे असल्याचे चित्र दिसून येते. रस्त्याची तात्पुरत्या स्वरूपात मलमपट्टी केली जाते. काही दिवसानंतर पुन्हा खड्डे निर्माण होत असतात. त्यामुळे या रस्त्याचे नवीन डांबरीकरण होणे गरजेचे आहे. खड्डे चुकविण्याच्या नादात अपघात घडत असल्याचे चित्र बरेच वेळा दिसून येते. महिला, प्रवासी, रुग्ण यांना या रस्त्यावरून प्रवास करणे जोखमीचे ठरत आहे. डांबर उखडले गेल्याने माती धुळीचा सामना करावा लागत आहे. रस्ता कधी दुरुस्त होणार असा सवाल प्रवासी व तसेच ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. या भागात दळणवळण मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे या भागात रस्ते दर्जेदार असणे काळाची गरज आहे. मात्र पक्का रस्ता कधी होणार हा प्रश्न नागरिकांना सतत भेडसावत आहे.